अगो बाई, चला चला चला, योगेश भाऊ आलाय.
मला कसं नियम आहे मंडळाकडून. हा, चला. टपक्यात पुढे यायचं. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, एक वाढतंय का काय वाटतं? काही जरा इकडे या. हा, जरा सरका. लावतो. त्याला उभा करा. काय ते लावणार घराला गेला बघा तो. हा, चला. मळ्यात, हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. त्याला थांबवा रे, मला भ्या वाटायला लागली. जरा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, थांबणार नाही त्याशिवाय.
खेळ रंगतो या छान, योगेशचं योगदान. खेळ रंगतो या छान, योगेशचं योगदान, असा एकच रुबाबदार. आमचा भाऊ, आमचा भाऊ Yogesh Powar, साऱ्या खेळात रंग भरणार. आमचा भाऊ Yogesh Powar, कोण साडी पैठणीची जिंकणार, सांगा कोण होम मिनिस्टर होणार.
आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस आपल्याला मिळालं होतं श्री आनंदा माने, अध्यक्ष राजमाता प्रतिष्ठान सांगोला. या मान्यवरांना मी विनंती करतो, त्यांनी स्टेजवर पटकन यायचं आहे. अजय वाघमोडे.
पुरुषांना विनंती आहे, सोसायटीकडल्या बाजूला जरा आपण सरकून बसायचं आहे. तिथं अजून महिला येणार आहेत, त्या महिलांची सोय तिथं आपल्याला करायची आहे. कृपया विनंती आहे, पाठीमागे सरकून बसायचं आहे तुम्ही.
कार्यक्रमाला सुरुवात करूया. काय आवाज येईना बाबा, जीवन आलाय का नाही? जरा जोरदार आवाज झाला पाहिजे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती अंबाबाईच्या नावाने उदे गाई. चला आता याला मला जाऊया. असं खळखळून हसायचं आहे. सगळ्यात एक नियम आहे आमच्या कार्यक्रमाचा, लाजायला आपण काय बायका आहे काय? परवा असंच झालं एका कार्यक्रमाला गेलो आणि म्हटलं लाजाय आपण बायका आहे काय? सगळ्या बायका म्हटलं नाही. यानं म्हटलं दोषकर पदर बिदर आहे साडी, आम्ही मनावर चालतोय. असं शेवटपर्यंत हसायचं आहे. तर आपण सुरुवात करूया आजच्या या कार्यक्रमाला. तत्पूर्वी या जय हिंद क्रिकेट क्लब मराठीमध्ये वाक्य आहे ते फास्ट बोलायचं आहे. हा, तर वाक्य असं आहे, काळं राळं गोरं राळं, काळं राळं गोरं राळं, लाईट कॅमेरा आणि ऍक्शन. तिकडे येऊ, तिकडे येऊ का? तिकडे येतो. खंडू टायमिंग बघ, 1 मिनिटात काळं राळं
राळ गोर, काळ राळ गोर, काळ राळ गोर,
काळ गोर, काळ राळ गोर राळ, काळ राळ गोर राळ,
काळ राळ गोर राळ, काळ राळ
या इकडं. हा,
काळ राळ काळ राळ गोर
काळ या इकडं. तर पुढे या.
काळ राळ गोर राळ, काळ राळ गोर राळ, काळ राळ गोर राळ, काळ राळ गोर काळ काळ राळ राळ गोर राळ, काळ राळ गोर राळ,
जरा इको पण वाढव. पुढे या. हा,
काळ राळ गोर राळ, काळ काळ राळ गोर राळ, काळ राळ राळ काळ काळ राळ गोर राळ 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 काळ राळ गोर गोर राळ काळ राळ गोर गोर राळ.
का काळ काळ आता गाडी फाट्यावर आलती तर तुम्ही वरती गेली. या इकडे ताई, पुढे या. आवाज आहे का बरोबर येतो ना आवाज?
काळ राळ
काय बाळा कवा आहे बरं का तुला? काय नव काय भांडण लागले बाबा. काळ राळ गोर राळ काळ राळ. ते आई अशी आई जगात नाही. हा.
काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर गोर राळ.
जरा इकडे सांगा. हा, ते या इकडे.
काळ राळ राळ काळ राळ गोर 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 राळ काळ
या बात एकदा जोरदार टाळ्या. तुम्ही तिथे थांबा, तुम्ही या पुढं, इथे या, इकडे तोंड करा. हा.
काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ.
काळ राळ गोर राळ. अरे बाळा कवा आला रे बाळा. हा हा.
काळ राळ गोर.
होय, काळ राळ गोर राळ काळ राळ. पुढे या इकडं. काय नाही असं या. हा, या, चांगला प्रयत्न करताय तुम्ही.
काळ राळ गोर राळ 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 काळ राळ गोर.
झाले. या इकडे. माझा नंबर आला ग बाई. पडू वाड्या जाई तिकडे म्हटलं, आला वाड्याजवळ. हा.
काळ राळ गोर राळ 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 काळ.
या इकडे. होय बाई, तवा दिवसभर कार्यक्रम आहे म्हणून गाव भरून थकून आम्ही आवरून आलोय. ताईंच्यासाठी एकदम जोरदार टाळ्या. माझी बन खूप छान नटून आली, पण आता तुम्ही काळं राळ बघाच. असं कर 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 कर.
रेडी?
काळ राळ गोर राळ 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 काळ राळ काळे राळे गोरे राळे काळे काळ राळ गोर राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ.
काय घेऊन टाकली, काय हरकत नाही. ताई तुम्ही इकडे या, या चार तुम्ही इकडे थांबा, तुम्ही इकडे या.
राळ काळ राळ गोर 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 राळ.
या इकडे.
काळ राळ
मला वाटलं बाबा मला सातारकरांना. हा बापरे, nonsense, this is very है हिंदी में घूम घूम है, मराठी का प्रॉब्लेम है. अक्का यो भाऊ हाय काळे बाळ गोर बाळ
काळ राळ गोर राळ
फास्ट म्हणायचं आहे.
काळ राळ गोर राळ काळ गोर राळ काळ राळ गोर राळ.
ते पाण्यात बाळाला म्हणत नाही काय? हा
काळ
कळालं कळालं, सकाळी कळालं, कार्यक्रम आहे संध्याकाळी.
काळ राळ गोर राळ काळ
गेलंच ते. या इकडे जरा येणार इकडे या. हा
काळ राळ गोर राळ काळ काळ राळ गोर राळ गोर
काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ काळ राळ गोर राळ.
या इकडे.
काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ.
स्पीड तर बघा काय म्हणते ते, नंतर स्पीड वाढते म्हणून. हा चालतंय, या.
काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ राळ गोर राळ काळ.
ताई तुमचं नाव सांगा.
निकिता माने.
उखाणा नाहीच जाणार.
काळ राळ गोर राळ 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 काळ राळ गोर राळ.
या आई ये इकडं. घेत आहे पैसे किती आता कुठे या? तुमचं नाव सांगा. हे चक्करी हे आई नाव सांगा. रडू नका. हा. हा. नाव सांगितलं उखाणा घ्या. ते आम्हालाच सांगायला. हा कटफळ सॅल्यूट आहे बाबा. हा
दुधापासून बनवतात चहा, दुधापासून बनवतात चहा, चहा सोबत असते खारी, गणेशराव माझे खूपच भारी.
आले दादा. चहा खारी बिस्किट खा. आई काय मला काय बोलता येत नाही बाबा. तिकडे बघा. हा बाबा काळं राळं गोड झालं.
काळ राळ गोर राळ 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 काळे राळ गोर राळ काळ राळ गोर राळ.
तुमचं नाव सांगा.
उषा शेळके.
उखाणा
द्राक्षीच्या घडाला लहान लहान पाकळ्या, काशींच्या घराला सोन्याच्या साखळ्या.
कसला ॲटिट्यूड आहे? नाव घ्यायला नाव दादा आले दादा ॲटिट्यूड असा पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी झाल्या पाहिजे.
डफली डफली बजा.
क्या बात आहे. या ताई पुढं.
काळ राळ गोर राळ, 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 काळ.
ओढाच लागले ते.
राळ गोर राळ, काळ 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 राळ गोर.
चालेल, या इथं. हा.
काळ राळ गोर राळ, काळ राळ गोर राळ.
तुम्ही काय हे म्हणताय, दुसरं काय म्हणताय?
काय म्हणू आता?
काय जेवलास का बाबा? काय बरं आहे काय तुला? लगीन झाले काय विचारा मला.
तुमचं कशाला विचारावं आम्ही?
मला देवाला सोडलाय मग. हा, काळं राळ गोरं राळ.
काळ राळ गोर राळ, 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 काळ राळ गोर राळ.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी. उखाणा.
दारातली तुळस, तुळशीला कळस, कळशीला गाभा, दाखली नणंद दाखला दीर यांनी बांधली माडी, माडी बाबा अंजीरचं झाड, अंजीरच्या झाडाला फिकी फिकी साखर, शंकर हांड्याचं नाव घेते लावाला स्पीकर.
जोरदार टाळ्या यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. चला, या सहा जण इकडे थांबा, या तुम्ही पण थांबा.